हॅलो मित्रांनो, मी आहे आता माथुर गावात आणि माथुर गावाचं नेचर बघा तुम्ही फक्त. माथुर गावाचं नेचर, किती शांत वातावरण, बाजूला लेक आहे. हाच जो या कॅनलचा जो पाणी आहे तो पूर्ण डॅमला जाऊन मिळतो, माथुर डॅम जो पुढे आहे. आणि तुम्ही फक्त हे नेचर बघा बाबा, हे तुम्ही नेचर बघा. सुपर आहे. कोणच नाही, मागे पण कोण नाही, पुढे पण कोण नाही. असंच भटकंती करायची. काय लाईफ आहे ना, हा फुल डिफिकल्ट आहे. हा हो. हे जे नेचर बघा, झाड कसे झुकलेले आहेत. काय नेचर आहे रे देवा गणराया, सुपर.
अजून किती लांब आहे? अजून 1.5 किलोमीटर आहे इथून. आणि हे अशा वातावरणामध्ये चालत चालत असताना थकवा पण लागत नाही आहे पावसाळा असल्यामुळे. मी आहे आता Asia's longest and tallest aqueduct, Tamil Nadu. इथून सुरुवात होते आपली.
जर आपण ह्याचं लोकेशन बघितलं तर मुंबईपासून 1700 किलोमीटर आहे आणि कन्याकुमारीपासून फक्त आणि फक्त 70 किलोमीटर आहे. चला मग एक्सप्लोअर करूया या डेस्टिनेशनला.
एशियातला सगळ्यात लांब आणि उंच एक्वाडक्ट एशियातला. मला माहितीच नव्हतं हे. माझा मित्र बोलला की इथं जवळच आहे, पण 25-30 किलोमीटरवरती जाऊन या. मग चला मग सुरुवात करूया आपल्या ॲडव्हेंचरला. हां, चालून चालून वैतागला. हां,
அந்த மாதிரி வாடா.
इथे मस्त आहे. तिकीट, त्याने तिकीट किती 30 रुपये घेतले. काय नेचर आहे सुपर. अशा वातावरणामध्ये फिरायचं म्हटलं ना किती त्रास सहन होऊ दे,
அது அண்ணன் இருந்து அதை எடுக்கலைன்னா நம்மளுக்கு எடுத்தா அது வேலை.
ते सहन करू आपण.
அது வேலையை தானே.
इथून सुरुवात होते आपली. हळूहळू जावं लागेल. कॅमेरा नीट. हां, बापरे काय गर्दी आहे ही. काय जेवणाची रांगच लागली आता. काय करूचं, कसं करायचं? मला वाटलं इथं कोण नसेल, बघतो तर पूर्ण रांगच्या रांग आहे इथे. वारा पण कसला सुटतोय बाहेर.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show.
There are the things I want to know.
खूप गर्दी आहे इथं.
Secrets start in your heart so slow.
nature wise
But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow.
पहिल्यांदा बघतोय.
But if you don't wanna tell.
एवढं मोठं ब्रिज असं वाटलं नव्हतं मला. गर्दी खूप आहे, इथपर्यंत स्टॉप करावं लागेल मला. गर्दी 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 खूप आहे, गर्दी खूप आहे. पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे. हा
போட்டோ கிடையாதா?
क्या व्हिडिओ शूटिंग आहे.
Video
काय नजारा आहे हा, बाबा बाबा बाबा.
camera quality iPhone.
IPhone आहे, iPhone.
iPhone Vivo Vivo.
Vivo.
ஐயோ லயன்.
போடு திறப்ப பாரு.
पूर्ण जंगल फॉरेस्ट एरिया आहे.
அங்க பொருள் வரல.
உங்க அப்பாக்கு பய சொல்ல முடியாது.
உள்ள.
போயிட்டு.
I want to know. Secrets start in your heart so slow. But you don't wanna tell me now, I Guess I'll never know. Losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets lie in your heart so slow. But you don't wanna tell me now, I guess I'll never know. Here we go, turning all the wrongs into rights. Here we go, you can take me there tonight. Whoa, this life is all we know. Whoa, I can't stay if you can't let it go. I never really know what's going on. And even when you're next to me, I feel like you were gone. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show.
बेकार आहे. कसं बांधलं असेल काय माहिती. अजून मी अजून अर्ध्यावरती पण नाही पोहोचलो. अर्ध्यावरती पोहोचलो आता सेंटरला, ब्रिजच्या सेंटरला. या साईडला बघा आणि या साईडला बघा. पायाला मुंग्या येतात खाली बघितलं की बाबा बाबा.
धरून धरून चालतोय, म्हणजे विचार करा एवढा मोठा आहे हा सेंटरवाला इथे.
माथुर एक्वाडक्टची जी लेंथ आहे ती 381 आणि हाईट आहे 35 मीटर.
ऑलमोस्ट हाफ किलोमीटर याची हाईट आहे. उंची आपण तुम्हाला तिथं लिहिलेलं असेल, लिहिलं की तुम्हाला सांगेन मी, किंवा व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला टाकेन किती उंची, हाईट किती आहे वगैरे.
जर आपण
त्याचीच भीती वाटते, बाकी काही नाही. कॅमेरा माझा जीव आहे, कॅमेराला काय झालं तर मग आत्महत्या करावं लागणार मला, कारण सगळे व्हिडिओ शूट वगैरे ह्याच्यात आहेत. बापरे बाबा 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 बाबा. आणि आपला पानवलचा ब्रिज आहे तो एशियातला काही इंडियातला सगळ्यात उंच ब्रिज आहे. सेकंड आहे की फर्स्ट आहे ते पण जास्त काही माहिती नाही मला, पण आहे पानवलचा bridge, railway track, railway bridge बोलतो. रिटर्न येताना आपण खालनं येऊया स्टेअरकेसने. स्टेअरकेसने आलो तर आपण जे खालचा आनंद पण घेऊ शकतो, किती उंच वगैरे. हा आरामात काय ऐकायला येतं की नाही काय माहिती मला. पण ब्रिजची क्वालिटी सुपर आहे, बिल्ड क्वालिटी पूर्ण कॉन्क्रीटपासून बनवलेलं आहे. स्टील वगैरे, स्टीलचं ब्रिज वगैरे काय नाही यूज केलं आहे त्यांनी, प्युअर कॉन्क्रीट. आता आपण एंडिंगला पोचतोय आता. काय केरला आणि तमिळनाडू एवढं निसर्गसंपन्न स्टेट आहे ना, सुपर आहे. काय एक्सप्लोअर करायचं, किती वेळ करायचा तेच मला समजत नाही. एवढं सुंदर सुंदर प्लेसेस आहे तिथं.
पुढचा जो असेल ते कर्नाटकातलं जे कोस्टल एरिया आहे, होन्नावर, भटकल, मुर्डेश्वर तर की व्हिजिट दिलेलं आहे मी, पण मी जास्त कुठं काय एक्सप्लोअर करताना आलं मला. मग पुढच्या आठवड्यात माझा तो प्लॅन असेल कोस्टल कर्नाटका. होन्नावरचा बॅक वॉटरिंग आज तर मला करायला नाही भेटलं, कारण हेवी रेन असल्यामुळे. केरलामध्ये हेवी रेन आहे, त्याच्यामुळे मग ते बॅक वॉटरिंगचं ते सध्या बंद केलेलं आहे बोलले. पूर्ण कालचा दिवस वेस्ट गेला माझा. आता चला आपण स्टेअरकेसने जाऊया आणि समोरून किती हाईट आहे ते बघून घेऊया. बिल्ड क्वालिटी सुपर आहे याची, काय हालत वगैरे काही नाही आहे. किती लोक आले तरी. आणि मागाशी किती गर्दी होती बाबा बाबा बाबा, बघूनच का डोकं खराब झालं होतं माझं. हाफ अर्धा किलोमीटर आहे, पण मस्त आहे क्लायमेट वाईज, आणि जास्त ऊन पण नाही इथे. पावसाळा असल्यामुळं मग जास्त फिरता येतं. जर पावसाळा उन्हाळा असता तर मग या साईडला एवढं ऊन असतं ना, टोपी घातल्याशिवाय दुसरा काय उपाय नसतो. बापरे, नाश्ता वगैरे करायची काही गरज नाही आहे. एकदा मी सिटीमध्ये पोहोचले की तेव्हाच करेन.
உனக்கு வேணுமா நான் சொல்லு.
या साईडला जास्त काही मिळणार नाही नाश्ता आपल्या साईडचा.
சும்மா 100 வாங்கிக்கலாம் படி தங்கம். ஏங்க அது செய்கட்டும் வேலை இல்லையா?
आता मी पोचले, खाली पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता एवढं उंच ब्रिज आहे, कॉन्क्रीट तेही. या ब्रिजचे पिलर बघा केवढे जाड आहेत बाबा, अर्धा किलोमीटर. तुम्ही पिलर बघूनच वेडे व्हाल. हे बघा, उंच ऑलमोस्ट असेल. हा, किती असेल
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out.